श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे वर्षातला शेवटचा दिवस आणि उद्यापासनं दोन हजार चोवीसला सुरुवात होणार आहे. तर आपल्या सर्वांनीच नवीन वर्षाचे हे कॅलेंडर सर्वांनीच घेतले असतील. त्याचबरोबर आता कॅलेंडर कुठल्या दिशेला लावायचं आहे, कोणत्या दिशेला लावल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, तर हा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे. जर तुम्ही कॅलेंडर चुकीच्या दिशेने लावत असतील तर आत्ताच काढून तुम्ही योग्य त्या दिशेला कॅलेंडर लावा, याने तुमच्या घरामध्ये मध्ये सकारात्मकता ऊर्जा राहील आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे ते घराच्या बाहेर जाऊन तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर अशा प्रकारे आपल्याला नवीन कॅलेंडर जे आहे ते योग्य दिशेला लावायचे आहे. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडरची योग्य दिशा कोणती याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. तर त्याचबरोबर आज मी तुम्हाला काही नवीन प्रभावी उपाय सुद्धा सांगणार आहे. आपल्याला नवीन कॅलेंडर आणल्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला नवीन कॅलेंडरवरती असे एक दोन शब्द आपल्याला लिहायचे आहे, याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, प्रत्येकाच्या मनात काही इच्छा असते आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो. काही लोकांच्या मनातील इच्छा पूर्ण होतात तर काहींच्या अपूर्ण राहतात. काही मध्येच आपल्या इच्छा बदलून टाकतात. मनातील इच्छा पुन्हा करण्यासाठी आपल्यामध्ये एक इच्छा शक्ती निर्माण झाली पाहिजे. आपले लक्ष जर अचूक असेल तर ते नक्कीच पूर्ण होते. बरेच जण या वर्षी मी कोणती कोणती कामे करणार आहे याबद्दल बऱ्याच वेळेस आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवतात आणि त्या दृष्टीने कामं करण्याला सुरुवात करतात. तर काही दरवर्षी आपल्या असंख्य इच्छा लिहून ठेवतात आणि त्या पुन्हा दुसऱ्या वर्षीच उघडून पाहतात. तर काही जण पुन्हा त्या इच्छा नवीन वर्षी लिहितात. तर असे का होते, आपली इच्छा पूर्ण कशा होतील याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आपल्या मनातील इच्छा म्हणजेच मी या वर्षी एक कार घेईल, या वर्षी मी नवीन घर घेईल. काही जण ठरवतात या वर्षी मी नवीन नोकरी शोधेल, काही नवीन मोबाईल घेईल. यासारख्या असंख्य इच्छा आपल्या मनात असतात. या सर्व इच्छांमधनं आपल्याला एक इच्छा जे आपल्या मनामध्ये प्रबळ इच्छा घ्यायची आहे की हे मला करायचंच आहे आणि या वर्षीची दिनदर्शिका आपल्याला घ्यायची आहे. म्हणजेच काय, तर कॅलेंडरवरती आपल्याला ही इच्छा जी आहे ते लिहून ठेवायची आहे. ज्या वर्षात आपली इच्छा पुन्हा होईल असे आपल्याला वाटते त्या वर्षाचे कॅलेंडर आपल्याला घ्यायचे आहे. तसेच बारा महिन्यातील असा कोणताही एक महिना आपल्याला निवडायचा आहे. एक लक्षात असू द्या, ज्या महिन्यात आपली इच्छा पूर्ण होईल, आपल्याला असं वाटते की ह्या महिन्यामध्ये आपली इच्छा पूर्ण होईल, त्या तो महिना आपल्याला निवडायचा आहे आणि अशाच महिन्याची निवड करून आपल्याला त्यानंतर त्या महिन्यातील कोणतीही एक संख्या म्हणजे एक दिनांक आपल्याला घ्यायचा आहे, एक दिनांक आपल्याला निवडायचा आहे, एक तारीख आपल्याला निवडायचं आहे की आपल्याला असं वाटेल की तोपर्यंत माझी इच्छा ते पूर्ण करेल, ह्या महिन्यापर्यंत या तारखेपर्यंत मी या वर्षी माझी इच्छा जी आहे ते नक्कीच पूर्ण करेल. जो दिनांक आपण घेणार आहे याकडे आपल्याला चांगले लक्ष गेले पाहिजे, योग्य प्रतिसाद आला पाहिजे, अशी तारीख आपल्याला घ्यायची आहे. त्या तारखेला आपल्याला काळा कलरच्या शाईने सोडून इतर कोणतीही पेनने तुम्हाला गोल करायचा आहे. हिरव्या पेनने करा किंवा मग लाल पेनने तुम्ही त्या तारखेवर ते तुम्हाला गोल करायचं आहे आणि त्यात काही शब्द तुम्हाला लिहायचे आहे. एक वाक्यमध्ये तुम्हाला लिहायचे आहे की मी ह्या वर्षी घर घेणार, की मी ह्या वर्षी कार घेणार किंवा मला नोकरी जी आहे ते शोधायची आहे, तर या वर्षापर्यंत या तारखेपर्यंत मला हे माझे जे इच्छा आहे ते पूर्ण करायचे आहे. तर ते वाक्य तुम्हाला लिहिताना आपल्याला एक काळजी नक्की घ्यायची आहे की म्हणजेच आपली इच्छा पूर्ण झाली आहे असे मनात तुम्हाला एक विचार करून एक इच्छा मनात घेऊन हे तुम्हाला लिहायचं आहे. करत असताना आपल्या कुलदेवीचे नामस्मरण सुद्धा आपल्याला करायचे आहे आणि काही दिवसांच्या अंतरानेच हा महिना आणि हे तारीख एकदा उघडून त्याकडे मन एकाग्रता करून आपल्याला पाहायचे आहे. हा सोपा प्रयोग तुम्ही करून बघा, नक्कीच तुमची कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होणार. कितीही कठीण इच्छा जरी असली तरी ती पूर्ण होणारच. फक्त तुमची इच्छा आणि त्यासाठी कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्हाला नवीन वर्षाच्या कॅलेंडरवरती तुमची जे काही इच्छा असेल, तुम्हाला ह्या वर्षामध्ये काय करायचे आहे, तुमची काय इच्छा आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. आता असं नाही की तुम्ही कॅलेंडरवरती फक्त तुमची इच्छा लिहिल्याने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला त्यासाठी कष्ट सुद्धा करावे लागतील आणि कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची तसेच आपल्या गुरूंची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठीच तुम्हाला या वर्षामध्ये, नवीन वर्षामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुमची इच्छा असू दे ते नक्कीच आपले जे कुलदेवी असते, स्वामी महाराज जे असतात ते पूर्ण करतात. त्यासाठी आपल्याला कष्ट सुद्धा करावे लागतात. तर अशा प्रकारे तुम्हाला नवीन कॅलेंडर तुम्ही आणले असतील तर त्यावरती तुम्हाला कुठल्याही दिवशी तुम्ही जर इच्छा लिहिली तरी सुद्धा चालेल. हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघणार तेव्हा तुम्हाला तुमची काही इच्छा असेल, मनोकामना असेल ते तुम्हाला लिहायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही जर आतापर्यंत कॅलेंडर कुठल्या दिशेला लावायचा आहे हा व्हिडिओ जरी नाही बघितला असेल तरी सुद्धा तो व्हिडिओ सुद्धा बघा, कारण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये कॅलेंडर कुठे लावायचं आहे, कोणत्या योग्य दिशेला लावायचं आहे हे जाणून घेणं सुद्धा अति महत्त्वाचं.
महत्त्वाचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवून तुम्हाला योग्य ठिकाणी कॅलेंडर लावायचं आहे आणि हे इच्छा जी आहे मनापासून तुम्हाला लिहायची आहे. त्याचबरोबर स्वामींची, आपल्या कुलदेवीची मनापासून सेवासुद्धा करायची आहे. उद्यापासनं नवीन वर्षाला सुरुवात होत आहे, तर तुम्हाला काहीतरी नवीन करायचं आहे. स्वामींच्या सेवेला तुम्हाला नवीन सुरुवात करायची आहे. ज्यांनी आतापर्यंत स्वामींच्या सेवेला सुरुवात केली नसेल त्यांनी उद्यापासनं आवर्जून करा. ज्यांनी कोणी आतापर्यंत ह्या वर्षामध्ये दोन हजार तेवीसमध्ये काही स्वामींची सेवा केली नसेल, तुमच्याकडनं काही स्वामींची सेवा घडली नसेल, तर तुम्ही हे एक इच्छा सुद्धा घेऊ शकतात की मला या वर्षी स्वामींची ही सेवा करायची आहे, हे मला पारायण करायचे आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या सेवेची इच्छा घेऊन सुद्धा ती करू शकतात. तर त्या प्रकारे तुम्हाला कॅलेंडरमध्ये नवीन इच्छा लिहून त्यासाठी तुम्हाला कष्ट करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.